छगन भुजबळ यांनीच मराठा धनगर यांच्यातील वाद पेटवला, त्यांना आता सुट्टी नाही. त्यांचे राजकीय करिअर उद्ध्वस्त केलं नाही तर नाव बदलेन असं म्हणत मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी मंत्री छगन भुजबळ यांच्यावर सडकून अशी टीका केली आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये प्रसार माध्यमांशी बोलताना जरांगे यांनी भुजबळ यांच्यावर आरोप केले आहेत.
चांगलं केलं मराठ्याच्या नेत्याने, खूप छान. मारा मराठ्याच्या नेते हो, मारा मराठ्यांचे पोरं, शिका त्यांच्याकडून काहीतरी. निवडणुका झाले की झाले एक, शिका मराठ्याचे नेते जरा. निवडणुका झाले की झाले ते एक, कधीतरी वाटून द्या लाज वाई की कोण. अरे पळडात तर पळडात तुम्ही व्हा जाती कोण मराठ्याचे नेते हो. लाचारी नका पत करू, जात मोठी करू लागा, शिका त्यांचं. ओरिजिनल नोंदी सापडत, ओरिजिनल रद्द करा म्हणतेत. म्हणजे एखाद्या गोरगरीब शेतकऱ्याचे शेती आहे सातबाऱ्यासहित, तरी ते म्हणते त्या सातबाऱ्यावरचं नाव काढतो मह टाक. कळालं का? मराठा समाजाने समजून घ्या यांची काय नियत आहे यावलेवाल्याची. आपला सातबारा आहे तरी तो म्हणतो तुला सातबाऱ्याचं नाव काढ मह टाक. म्हणजे आपल्या हक्काचं आरक्षणच दाबायचंय, आपल्या हक्काची भाकरच चोरायची आणि इस्टेट बी चोरायची यांना, चारी हाताने यांनाच वार पाडायचे आणि परत म्हणायचं मराठा जातीवाद करतो. मी जातीवाद नाही करीत, मी फक्त लावून धरलंय आणि यांचे विचार जगासमोर आणलेत या ओबीसी नेत्याचे. यांचे खरे विचार हे खोटे म्हणत होते आपल्याला, आम्ही तुमचे. मी इगोरखा फाडलाय आणि मी प्रामाणिक तुमच्या सोबत राहिलोय, समाजासोबत. मी माझ्या समाजाचे पाठराखण करतो, समाजाला खंबीर साथ देतो, म्हणून यांची पोटदुखी. आणि मी कायम समाजाचे पाठराखण करणारे, समाजावर अन्याय होऊ देणार नाही. समाजावर अन्याय झाला किंवा पठ्ठ्यावर भरायला मराठ्यांनी विचार बदला आता रात्रीतून एकजुटीनं सावध राहा. आपल्या ओरिजिनल नोंदी आहेत हे रद्द करायला निघाले, त्यांचं डुप्लिकेट आरक्षण, बोगस आरक्षण खाते ते. मंडल कमिशन फक्त 14% आरक्षण दिले. मुख्यमंत्र्यांना गृहमंत्र्यांना सांगतो ते वरचा पूरक रद्द.
योग्य तो मार्ग काढू, जाती जातीमध्ये वाद नको.
आमच्या ध्यानात आलंय पक्क, तुम्ही ह्या ओबीसीच्या नेत्याच्या दबावाला पडून मराठ्यावर अन्याय करणार आहे. 100% तुम्ही मराठ्यावर अन्याय करणार आहे, कारण तुमच्या सगळ्या सगळ्या सोयऱ्याच्या व्याख्या बदलायला लागल्यात. तुम्ही हैदराबादचं गॅजेट असून लावत नाही का बरं फडणवीस साहेब तुम्ही सांगत नाही, आणि शिंदे साहेब तुम्ही सुद्धा, की मराठ्यांचं ज्या नोंदी सापडल्यात हे आरक्षण आम्ही देणार. तुम्ही का ठासून सांगत नाहीत? हैदराबादचं गॅजेट हे 200-150 वर्षापूर्वीच आहे, ते लागू करणार आम्ही, का सांगत नाहीत? सातारा संस्थांचं गॅजेट पश्चिम maharashtra पुरा त्याच्यात बसतोय. बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट का सांगत नाहीत तुम्ही? लावणार आम्ही ते. दुसऱ्या दिवशी सकाळी जातीवाद बंद होईल. तुम्ही सांगा ठासून, जे ओरिजिनल नोंदी निघाल्यात, जे ओरिजिनल गॅजेट आहेत ते लावणार आहेत आम्ही.
तुम्ही आडवे पडू नका का सांगत नाही? जातीवाद बंद होते, फुस देता त्यांना. आंदोलन उभा तुम्हीच करता, तुम्ही येड्यात काढता मराठ्याला. माया मराठ्याला जर डुबायचं काम केलं ना तुम्हाला बुडीलच म्हणायचं नाही, ध्यानात राहू द्या तुम्ही बी. माझा बी मराठा एक झालेला आहे, पहिले एक नव्हता तेव्हा आम्हाला बी डिसिजन घेता येत नव्हती, अडचण येत होत्या आम्हाला निर्णय घ्यायला. आता समाज एकीकडून आहे, त्याच्यामुळं आम्ही एकटे 50-55% बघत होतो तुम्ही कुठपर्यंत पुरतात आमच्या संग. वाद लावता यांना नाही हो आम्ही ध्यान देत. हे आंदोलन करणे आमचे करणारे विरोधकच नाही आहेत. एकाही धनगर बांधवाला आणखी आम्ही दुखवलं नाही, एका ओबीसीच्या खालच्या नेत्याला नाही. त्यो चाभरा आहे, त्यो त्याने बसले हे सगळं. आणखीन त्याला एक दोन नवीन जोड भेटले, ते येवलेवाल्याला दोन जोड भेटले आणखी. शाळा करतो तुला जर राजकीय करिअरमधून नाही उठेलं ना तर नाव बदलून ठेव, तू किती पळतो बघतो मी तो आहे.
म्हणजे काय भुजबळाचं राजकीय करिअरचं काय?
आमचं वाटोळं केलं ते जमतं त्याला, आमच्या भविष्याचं वाटोळं करायला जमतं? लोक आंदोलनाला बसायला जमतेत का? गाड्या पुरितो, गाड्या पुरितो, गाड्या पुरितो, आमच्या आमच्यात लावून देतो. गाव खेड्यात आम्ही एक आहेत, लढणाऱ्याला बी कळत नाही आपण कोणासाठी लढतोय. ते राजकारणी, ते राजकीय फायद्यासाठी करते. तुमचं एसटीतलं आरक्षण मागा ना, आता मिळालं असतं.